याने सांगितलं कोणाशी? त्याने सांगितलं she is my college friend. ती माझ्याबरोबर कॉलेजला होती. म्हणला एक मिनिट मी तिच्याशिवाय विरह सहन करू शकत नाही, इसके बिना मैं जी नहीं सकता. तो म्हणला मी सोमवारी काही लग्नाला येऊ शकत नाही, पण मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो. हे गेलं मंगळवारी आशीर्वाद द्यायला. ज्याचं सोमवारी लग्न होतं ते असं दाढी हात लावून बसलो होतो. हा गेला आणि त्याला म्हणला why you are become nervous? याने सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. याने सांगितलं what is the problem? याने सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणजे काय लग्न झालं नाही काल, त्याचा फोटोच पडला खाली. त्याने सांगितलं काय झालं? काय नाही मला तीन तास सेफ्टी घेतल्या. मग तिने सांगितलं मी तुमचीच आहे, तुमच्यावरून जीव ओवाळून टाकलाय, तुम्हारे बिना मैं पल भर जी नहीं सकती, इश्क है मेरी जिंदगी है, फूल है गुलाब का लड़का है गरीब का, असं बरंच काय असतं ते शेवटच्या पानावर असतंय वहीच्या, त्याला गृहपाठ म्हणतात. तुम्ही लय बारीक मी सांगितलं, तुम्ही माझ्यावर शंका घ्याल, तुमच्या पण नाही. माणसाला सावध राहा. आणि तिने मला असं म्हणत म्हणत कोर्टाच्या पारीपर्यंत नेलं, मी तुमचीच आहे, तुमच्यावरून जीव वाळून टाकलाय, तुम्ही माझ्या डोळ्यात बघा, नाकात बघा, असं काही बरंच आहे. असं म्हणत म्हणत तिनं मला कोर्टाच्या पायरीपर्यंत नेलं आणि एकच प्रश्न विचारला तिने मला, तुमच्या नावे बँकेत पैसे किती आहे? म्हणतात प्रेम कशावर? पैशावर. मित्रांना सांगितलं पाच हजार आहे. काल थांबल माराय पोर. मग त्या मित्राने सांगितलं अरे बावळा, तिला सांगायचं माझ्या नावे पाच हजार आहे, पण माझ्या चुलत्याच्या नावे पाच लाख आहे, आणि त्याला काही पोरग नाही, वारस मीच आहे. तो मला हेच सांगितलं मी तिला, तर माझ्या चुलत्या संगत गेली, मी तुझी वाट पाहत बसलो, पाहतो काय? काय काय आलंय मला काही नाही. हो. हे काल खरं आज खरं हे खरं. चला हात काढ लागतो. बरं जाऊ द्या. आता हे बघा, आता फक्त असं करा, इथं बोट ठेवा आणि सरळ वर वळा, वळा पटकन. तीन खड्डे लागले का बा? एक दोन तीन. परा पश्यंती मध्यमा, याचं नाव वैखरी. आता इथं बोट लावा, इथं एक लावा, इथं एक लावा, आणि मी म्हणतो तसं म्हणा. हा म्हणाल का जोरात? सगळ्यांना ऐकू गेलं पाहिजे. म्हणा ओम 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 ओम. मी म्हणतो तसं होतंय का बा? इथं हात जाते का? इथं जात जाते का? इथं हालत आहे का? इथं धडधड होते का? याचं नाव नव्या अध्याय आहे. ओंकाराचे खुशी अक्षरे अ उ म रेषी आकार उकार मकार, आणि याच्यातून काय तयार झाला आता पहा. इथं नाभी कमल आहे आणि सृष्टीची निर्मिती ब्रह्मदेवाच्या नाभी कमलातून झाली. त्याला ओम शब्द बाहेर पडला. ओम मधून तीन अक्षर बाहेर पडले, अ उ म, आकार उकार मकार, आणि त्याच्यापासून जगात तीन गुण.